नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
विंग कमांडर अभिनंदन यांनी केला मोठा खुलासा. पाकिस्तानात प्रचंड मानसिक छळ, 60 तासांची पाकिस्तानच्या घाणेरडेपणाची केली पोलखोल.
5 बजे विंग कमांडर अभिनंदन को पाकिस्तान रिहा करने वाले थे, लेकिन 5 बजे के बाद हर एक मिनट हर भारतवासी के लिए एक एक घंटा लग रहा था। कल पूरा भारत देश ये टेलीविजन के ऊपर आंखें गड़ा कर बैठा था। रास्ते सारे खाली थे, सारे मॉल्स खाली थे, कोई कहीं पर कोई भी बाहर नहीं था मार्केट में। तो पूरा भारत ये बहुत ज्यादा इंतजार कर रहा था अपने विंग कमांडर को रिसीव करने के लिए। लेकिन ये देरी जो पाकिस्तान ने की, ये देरी पाकिस्तान ने क्यों की? ये शायद देरी इसीलिए की कि आप ये डॉक्टर और ये फेक वीडियो आप बनवा रहे थे उनसे, और इसका जवाब पाकिस्तान को देना ही पड़ेगा कि ये जो पूरा डिले हुआ, डॉक्यूमेंटेशन में मुझे नहीं लगता है कि 1 घंटे से ज्यादा टाइम लगना चाहिए। और ये जो पूरा डिले हुआ है, इस पूरे डिले की वजह और इस डिले का कारण ये पाकिस्तान को देना ही पड़ेगा। अगर पाकिस्तान को ये लग रहा है कि विंग कमांडर अभिनंदन को रिलीज करके उन्होंने एक बहुत बड़ा एहसान किया है या शांति का बहुत बड़ा प्रस्ताव लेकर वो आए हैं भारत की तरफ, तो पाकिस्तान बहुत गलतफहमी में है, क्योंकि आपने जिनेवा कन्वेंशन ये कब का आपने वायलेट कर दिया। सबसे पहले तो आपने वायलेट तब किया जब आपने विंग कमांडर अभिनंदन को जब पकड़ा, तब आपने उसके फोटोग्राफ्स रिलीज किए, उसकी वीडियो रिलीज किए। कल जो आपने एक फेक वीडियो रिलीज किया, डॉक्टर्ड वीडियो था वो, कितने सारे कट्स थे उसमें। आपका बेसिकली उद्देश्य क्या है? क्या आपका ये उद्देश्य है कि एक प्रकार साइकोलॉजिकल वॉरफेयर का आप गेम खेलना चाहते हैं भारत के साथ? तो मैं आपको एक चीज बता दूं पाकिस्तान को कि पाकिस्तान इस चीज में कभी कामयाब नहीं होगा, क्योंकि भारत ये एक बहुत बलशाली राष्ट्र है और भारत की यूनिटी के ऊपर आप संदेह मत करिए।
आदिवासी समाजाला लागू असलेल्या योजना धनगर समाजाला लागू, विद्यार्थ्यांना आदिवासी विद्यार्थ्यांप्रमाणेच स्कॉलरशिपही देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा.
धनगर समाजाच्या मागणीच्या संदर्भात TISSचा रिपोर्ट असेल किंवा धनगर समाजाला STमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली मागणी व इतर ज्या सगळ्या मागण्या होत्या या संदर्भात आमची शिष्टमंडळाशी झालेली चर्चा, आलेला जो मोर्चा होता त्यांच्याशी झालेली चर्चा आणि त्या अनुषंगाने जे काही निर्णय झाले होते त्यावर आम्ही कॅबिनेटची सबकमिटी तयार केली होती. आज कॅबिनेट सबकमिटीची बैठक या ठिकाणी आम्ही घेतली आहे. या सबकमिटीने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. विशेषतः TISSचा जो अहवाल आलेला आहे या अहवालावर पुढची कारवाई करण्याकरता आम्ही ॲडव्होकेट जनरलकडे तो पाठवतो आहोत आणि ॲडव्होकेट जनरलकडनं त्याचं फॉर्म्युलेशन जे आहे ते आम्ही करून घेतो आहोत. त्यासोबत कालचा झालेल्या निर्णयाप्रमाणे जी उच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दाखल करायचं आहे ते देखील तात्काळ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण यासोबत काल अशी देखील चर्चा झाली होती की या प्रोसेसला काही दिवस लागतील आणि तोपर्यंत जे काही आमचे धनगर बांधव आहेत यांना आदिवासींना जेवढ्या योजना लागू आहेत त्या सगळ्या योजना लागू केल्या पाहिजेत. तर आज मंत्रिमंडळाने तो निर्णय घेतलेला आहे आणि जेवढ्या योजना आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत आदिवासी बांधवांना लागू आहेत त्या सगळ्या योजना आता आम्ही धनगर समाजाला देखील लागू करतो आहोत आणि त्याला ॲडिशनल निधी हा सगळा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. ज्यामध्ये मग शिक्षणाच्या योजना असतील तर विशेषतः TISSच्या अहवालामध्ये ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाच्या अतिमागासलेपणाच्या संदर्भातले जे काही तालुके जिल्हे सांगितलेले आहेत त्या ठिकाणी आदिवासी आश्रमशाळांसारख्याच डेडिकेटेड आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यासोबत पहिल्या टप्प्यामध्ये 6 विभाग स्तरावर शासनाचे धनगर समाजाकरता हॉस्टेल तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
निवडणुकीच्या तोंडावर रावसाहेब दानवे पुन्हा वादाच्या भोवऱ्यात, मतदारांना पैसे देण्याची भाषा, विरोधकांचाही चोट्टे म्हणून उल्लेख.
देखो, मुसलमान भी अपने साथ है, आप तुम टाली बजाओ. आता तुम्ही सगळेजण जोरात आवाज देऊन सांगा, मोदीजीला प्रधानमंत्री करणार का? वर हात करून सांगा, आपल्याला भरोसा नाही बा. कोणी काही म्हणो, कोणी काही सांगो, देशातले सारे चोट्टे एक झालेत, देशातले सारे चोट्टे एक झालेत आणि मोदीजीला होऊ देऊ नका म्हणून राहिले. तुम्ही मोदीजी संग उभे राहणार का नाही? आपल्याकडे बी सारे चोट्टे एक झालेत, आपल्याकडे बी सारे चोट्टे एक झालेत आणि रावसाहेब दानवेला पाडा म्हणून राहिले. काहून तर मी मोदीजीचा माणूस आहे. मी तुम्हाला पैसे देऊन त्याला पैसे नाही भेटू राहिले, तुम्ही माया मागं उभे राहणार का नाही? मी तुम्हाला पैसे देऊन त्याला पैसे नाही भेटू राहिले, तुम्ही माया मागं उभे राहणार का नाही? वर हात करा, कोण कोण पाहू द्या.
कशाला निवडणूक घ्यायची आणि काय करायची यार, सारे निकम.
5 मिनिट उशीर झाल्याने परीक्षार्थींना परीक्षेपासून ठेवले वंचित, 20 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचं नुकसान. सोलापुरातील मंत्री चंडक परीक्षा केंद्रावरील प्रकार.
सर, आम्ही 5च मिनटं लेट आलो.
काय नक्की काय? हं.
एक्झाम सेंटरला यायला 5च मिनिट लेट झाला.
हं, हं.
9:30चा रिपोर्टिंग टाईम होता आणि आम्ही 9:35ला पोहोचलो. पेपर 10 वाजता सुरू होणार होता, पण तरी आम्हाला आत घेतलं नाही.
हं. कुठली परीक्षा आहे ही? काय ह्या परीक्षेचं महत्त्व आहे?
वित्त विभागाची आहे, ऑडिटरची.
सैराटचे दिग्दर्शक नागराज मंजुळे लोकांना करणार करोडपती. कोण होणार करोडपतीचे सूत्रसंचालन नागराजकडे. भारतीय पायलट समजून पाकिस्तानी स्थानिकांनी मारले त्यांच्याच पायलटला. शहाजुद्दीन असं दुर्दैवी पाकिस्तानी पायलटचं नाव. पोलीस पाटील होमगार्डसाठी खुशखबर, कर्तव्य भत्त्यात भरीव वाढ. पोलीस पाटलांना 6,500 रुपये मानधन तर होमगार्डना 570 रुपये प्रतिदिन भत्ता. मी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नाही, मी संघाचा सच्चा कार्यकर्ता, देशसेवा हेच आमचं मिशन, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. भारतीय जवानांच्या अन्नात विष मिसळण्याचा पाकिस्तान आणि ISIचा कट, CIDची माहिती, सुरक्षा दलांना सतर्कतेचा इशारा. आणि स्वीडनची तरुणी झाली सांगलीची सून, भारतीय पारंपरिक पद्धतीने दोघांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।